नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमात मी श्री शशिकांत काशीनाथ पाटील आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता गीताच्या स्वरूपामध्ये मी तुमच्या समोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे दारूबंदी नशाबंदी. दारुडा नवरा घरात आला, बाटलीला पैसे पाहिजे म्हणाला. दारुडा नवरा घरात आला, बाटलीला पैसे पाहिजे म्हणाला. नकार देताच हाताला धरले, रस्त्यात आणून काठीनं हाणले. हा नवरा की कसाई हाय, हा नवरा की कसाई हाय. एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय. एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय. चरस गांजा अफीम गुटखा, चरस गांजा अफीम गुटखा, ह्या देहापासून मिळेल सुटका. ह्या नशे पायी घरदार मोडली, नैतिकतेची चौकट सोडली. आता सांगा उरलं काय, आता सांगा उरलं काय. या दारूच्या बाटली पाय, या दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय. ह्या दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय. चरस गांजा अफीम गुटखा, या देहापासून मिळेल सुटका. ह्या नशे पायी घरदार मोडली, नैतिकतेची चौकट सोडली. आता सांगा उरलं काय. या दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय. एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय. गावकऱ्यानो चला उठा हो, दारू विकल त्याला कुठा हो. गावकऱ्यानो चला उठा हो, दारू विकल त्याला कुठा तेव्हाच होईल बंद ही प्रथा, तेव्हाच होईल बंद ही प्रथा. आता कोणाची भीती हाय, सांगा कोणाची भीती हाय? एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय? एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय? एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय? धन्यवाद.